पहिल्यांदा आज मध्ये येणं होत आहे आणि आजच्या ह्या माझ्या पहिल्याच दौऱ्याला सर्वप्रथम आपल्या सर्व पत्रकार बांधवांच सगळ्यांचे आभार मानतो सगळ्यांचं स्वागत करतो एकंदरीत आजच्या माझ्या दौऱ्याचा उद्देश महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री समरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब सन्मान्य अजितदादा पवार आमच्या महायुतीच्या सरकारमार्फत खास करून मुख्यमंत्री महोदयांनी जो पुढाकार घेतलेला आहे शंभर दिवसाचं जे ध्येय जे डोळ्यासमोर ठेवलेलं आहे त्याचा राज्यमंत्री पद म्हणून जी माझ्याकडे ज्या खात्यांची जबाबदारी आहे त्याचं गृह खात्याचं नाशिक कमिशनरेटचा आज मी रिव्ह्यू बैठक घेतली आणि मुख्यमंत्री साहेबांनी जे निर्देश दिलेले आहेत त्याच त्याची अंमलबजावणी ती व्यवस्थित होते की नाही ह्याची दक्षता घेण्याकरता आजचा माझा हा दौरा होता माझ्या देखील ज्या सूचना नाशिक शहराच्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासनाच्या बाबतीमध्ये माझ्या देखील ज्या काही सूचना होत्या त्या सूचना देखील मी आज पोलीस आयुक्तांना मी आज दिलेले आहेत एकंदरीत मुंबईच्या पुण्याच्या पाठोपाठ नाशिक शहर हे देखील एक महत्वाचं शहर म्हणून आता पुढे येत आहे इंडस्ट्रीयजेशन तर आहेच औद्योगिकीकरण आहेच त्यासोबत नाशिक शहराला एक वेगळं महत्व हे एक प्राप्त होत असताना इथल्या असलेल्या ज्या काही कम्युनल घडामोडी आहेत त्या लक्षात घेतात पोलीस कमिशनरेटने ज्या काही काळजी घेणं गरजेचं आहे त्या देखील योग्य त्या सूचना आज आमच्या सरकारच्या वतीने मी केलेल्या आहेत एकंदरीत आज नाशिक शहरामध्ये ज्या काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होत आहेत त्यावरती आपल्याला कसा आळा घालता येईल ह्यासाठीच्या उपाययोजना पोलीस प्रशासनाकडून काय घेतला जातात घेतलं जात आहे त्याचा मी रिव्ह्यू घेतलेला आहे आणि विशेषतः मुख्यमंत्री महोदयांनी महाराष्ट्रामध्ये ड्रग्सच्या बाबतीमध्ये कडक कारवाया ह्या घेण्याच्या सूचना पोलीस प्रशासनाच्या दिलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी आणि खास करून अँटी ड्रग कॅम्पेन्स हे माझ्या अंडर येणारा ज्या अकरा कमिशनर आहेत त्या प्रत्येक अकरा कमिशनरच्या मी ड्रगच्या बाबतीत देखील विशेष आढावा मी घेतो आणि माझ्या सूचना देखील मी केलेल्या आहेत आणि अगदी मध्ये राहणारा तरुण देखील आणि एक हाय सोसायटी मध्ये राहणारा तरुण देखील ड्रगच्या ड्रग गेलेला आपल्याला पाहता जाताना आपण पाहतो त्याच्यावरती आपल्याला कसा आळा घालता येईल ड्रग पे, पेडलर्स वरती आजपर्यंत नाशिक पोलिसांकडनं काय कारवाई केली के गेली ह्याचा रिव्यू मी घेतलेला आहे आणि तिथे सूचना देत असताना मी सूचना केलेली आहे की ड्रगच्या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्स बाबतीमध्ये देखील मी तिथे पोलीस प्रशासनाला सूचना केलेल्या आहेत की जे काही कन्झम्पन चाललेलं आहे ड्रग कन्झ्युम करता जे करतायत जे ड्रगचं सेवन करतायत त्यांच्यावरती देखील तितकीच कार, कारवाई आणि त्यांच्यावरती देखील तितकंच लक्ष हे पोलीस प्रशासनाचं असणं गरजेचं आहे त्यामध्ये कडक कारवाई करण्याचे निर्देश आज मी नाशिक पोलीस प्रशासनाला मी आज दिलेले आहेत दुसरं ज्युवेनायल केसेस म्हणजे अल्पवयीन मुलांचं क्राईममध्ये वाढणारी इन्व्हॉल्वमेंट ही एक महाराष्ट्राकरता किंवा आपल्या देशामध्ये एक चिंताजनक बाब आहे त्या बाबतीमध्ये देखील आपल्याला काही कॅम्पेन्स असे सुरू करावे लागतील ज्यामध्ये ज्युमिनाईल जे आहेत म्हणजे जे अल्पवयीन मुलं आहेत किंवा मुली आहेत त्यांना क्राईमपासून दूर घेऊन जाण्यासाठी एक विशेष कॅम्पेन आपण रन केलं पाहिजे अशी मी सूचना आज, आज पोलीस प्रशासनाला दिलेली आहे विशेष कॅम्पेन पोलिसांकडून सुरू केलं गेलं पाहिजे जेणेकरून त्यांचं माइंड त्यांचं जे लक्ष जे आहे ते क्राईमनं डायवर्ट होऊन स्पोर्ट्स म्हणा किंवा अन्य कुठल्या ऍक्टिव्हिटीकडे लागेल ह्यासाठी इनिशिएटिव्ह घेण्याच्या सूचना मी केलेल्या आहेत कुंभमेळा आपल्या सर्वांना कल्पना आहे की येत्या एक दीड वर्षामध्ये नाशिकमध्ये होऊ घातलेला आहे या कुंभमेळ्याच्या साठी देखील जे काही आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर लागणार आहे किंवा पोलीस प्रशासनाला जी काही मदत लागणार आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तीन दिवसापूर्वी कुंभमेळ्याच्या बाबतीमध्ये आढावा बैठक घेतली होती पोलीस प्रशासनाची आणि ओव्हरऑल प्रशासकीय बाबींची त्यांनी ज्या ज्या सूचना केलेल्या आहेत अ त्याची देखील अमल अंमलबजावणी तर होईलच परंतु त्यावेळेला पोलीस प्रशासनाकडनं शासनाकडे ज्या काही मागण्या केल्या आहेत इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये त्याचा देखील एक पाठपुरा म्हणून माझ्याकडनं केला जाईल आणि कुंभमेळा हा तिथे तिथे कुंभमेळा पार पडत असताना इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही किंवा सुरक्षित त्या दृष्टीने तिथे जे काही उपाययोजना करायच्या आहेत त्यासाठी सगळ्या यंत्रणा ह्या पोलीस प्रशासनाला पुरवल्या जातील ओव्हरऑल आज माझ्या नाशिक दौऱ्याचा उद्देश हा पोलीस कमिशनरेटच्या अंडर येणाऱ्या ज्या काही समस्या आहेत त्या जाणून घेणं उपाययोजना पोलीस प्रशासनाकडनं काय केलं जातं त्याची माहिती घेणं आणि ज्या काही सूचना मला द्यायच्या होत्या त्या सूचना देण्याचा बाबत सुद्धा माझा आजचा हा दौरा होता